विशेष पत्रकार परिषद घ्यायचं मला काय तसा अनुभव नाही आहे, त्यामुळे काही त्रुटी जर झाल्या असतील त्या माझ्या वयाकडे बघून तुम्ही क्षमा कराल असं मला वाटतं आहे. माझा मुलगा जर असता ना तर त्यानं याच्यापेक्षा चांगलं अरेंज केलं असतं, पण तो आहे पुण्यात, तो बी ई सिव्हिलच आहे, तो पुण्याला कन्सल्टेशन करतो. आत्ता येऊन गेला आहे, त्याच्यामुळे आता काय परत आला नाही. मु मुख्य मुद्दा असा होता की मी माझ्या जीवनात ज्या काही बऱ्या गोष्टी झाल्या, वाईट झा झाल्या त्याच्याबद्दल थोडा उहापोह करण्याकरता इथे आलो आहे. सगळं डिटेलमध्ये मी तुम्हाला उद्या हे सगळं प्रिंट करून एक एक कॉपी देईन. त्याच्यातनं तुम्हाला जे योग्य वाटेल ते तुम्ही छापा, जे योग्य नाही वाटेल, अतिशयोक्ती किंवा आत्मप्रौढी वाटत असेल ते इले इलिमिनेट करा, म्हणजे कापलं तरी चालेल. मी माझी ओळख अशी करून देतो की मी नाना कशाळीकर म्हणून मला ओळखतात. माझं नाव आहे नारायण जनार्दन कशाळीकर. माझे वडील आयुर्वेदिक वैद्य अतिशय प्रसिद्ध होते आणि माझे चार भाऊ डॉक्टर, एक भाऊ देवचंद कॉलेजला प्रिन्सिपॉल होता, आता तो रिटायर आहे, माझ्यापेक्षा मोठा आहे. आणि एक भाऊ मी हे सिव्हिल इंजिनियर आहे. तर मी वालचंद कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमधनं नाईन्टीन सिक्स्टी फोरला ॲडमिशन घेतली. तर त्यावेळेपासून मी इंजिनिअरिंगमध्येच आहे, कारण आमच्या वडिलांची इच्छा होती की सगळे डॉक्टर नको, तू इंजिनियर हो. मला इंजिनिअरिंग कळत नव्हतं, डॉक्टरकीही कळत नव्हती. म्हटलं काय सांगाल ते करूया, म्हणून मी इंजिनिअरिंगला गेलो आणि हळूहळू त्याच क्षेत्रात मला काम करावं लागलं, आवड असो नसो. आता ह्या सिव्हिल इंजिनिअरिंगमध्ये आल्यामुळे ह्या दहा गोष्टी मी करू शकतो, कारण ते तो तुम्हाला तो व्ह्यू राहतो मग आणि वेळही राहतो. तर त्या दृष्टीनं मग एक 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 गोष्टी मी केल्या. बऱ्याच गोष्टीमध्ये मला त्रास झाला, खूप इतका त्रास झाला की त्याच्यामध्ये कोणाला दोष द्यायची गरज नाही, पण अगदी सुरुवातीच्या काळामध्ये मी जेव्हा नोकरी सोडून आलो तेव्हा एक कारखाना काढायचा होता याच्या उद्यमनगरमध्ये. तो सुद्धा का काढायचा होता तर मला या टाईल्स ज्या होत्या त्या उद्यमनगरमध्ये को कुडाळ उद्यमनगरचं जे रेस्ट हाऊस आहे त्याचं काम मी घेतलं होतं आणि ते काम सगळं संपूर्ण होईपर्यंत मला बेळगाववाल्यांनी टाईल्स सप्लाय दिला नाही, पैसे देऊनसुद्धा. तर तो मला इतका त्रास झाला की म्हटलं आपण इथे टाईल फॅक्टरी काढूया, म्हणून मी ती टाईल फॅक्टरी तिच्या नावानं काढली. तिची नोकरी होती कुडाळ कुडाळ ज्युनियर कॉलेज आणि सिनियर कॉलेजला प्रो प्रोफेसर होती आणि सावंतवाडी कॉलेजला पण ती प्रोफेसर होती, लेक्चरर काय ती होती. पण तिला म्हटलं ते सोड आणि इथे आपण करूया म्हणून मी तिच्या नावानं तो कारखाना काढला. त्यावेळी असा त्रास झाला की त्यावेळी मुणगेकर नावाचे डी आय सीला जनरल मॅनेजर होते. त्रास कसा होतो ते म्हणजे किती साध्या साध्या गोष्टी असतात. तर त्यावेळी चौसष्ट सालात भाईसाहेबांनी उद्यमनगरची स्थापना केली, सरकारकडनं जागा घेऊन दिली. त्याच्यानंतर ते अण्णा कुलकर्णी वगैरे व्यापारी लोकांना त्याच्यात आत घातलं आणि ते संस्था स्थापन झाली. त्या संस्थेचं रजिस्ट्रेशन चौसष्ट सालापासून अठ्ठ्याऐंशी सालापर्यंत झालं नव्हतं. का सरकारनं जागा दिली पण ती तुम्ही घ्यायला हवी ना, नावावर करून तुमच्या घ्यायला हवी. तुमच्या नावावर झाल्यानंतर तुम्ही इश्यू करू शकता प्लॉटिंग. तर ते न झाल्यामुळे मला हिचं जेव्हा लोन प्रकरण करायला गेलो तेव्हा एम एस एफ सी त्या बाबतीत हुशार आहे. त्यांनी लॉ पॉईंट काढला की ही तुम त्यांच्या नावावरच नाही आहे, उद्यमनगर तुम्हाला लीज डीड करूच शकत नाही. तर त्यावेळी मग मी त्यांच्याकडे गेलो आणि त्यांना म्हटलं की असं असं लीज डीड झालेलं नाही, तर तुम्ही येऊन लीज डीड करा. तर तो फॉर्मॅट त्यांना दिला मी काढून आणि त्यांना म्हटलं की ऑन बिहाफ ऑफ राज्यपाल तुम्ही तिथे सही करायची आहे, you are you are being authorise for this. तर ते त्यांना अथॉरिटी लेटर दिलं. तर ते नाही नाही मी तसं नाही करणार म्हटलं, ते राज्यपालांची नाही जागा, मी माझ्या नावाचं माझं नाव टाका, D I C general manager Mungekar असं नाव टाका तर मी सही करतो. तर म्हटलं साहेब असं नाही आहे, जागा सगळ्या तुमची नाही आहे, ती जागा सरकारी यांची आहे, राज्यपालांची आहे. तर ऐकेना काही केल्या. मग शेवटी मग एम एस एफ सीने त्यांना फोन केला आणि सांगितलं की अहो ते सांगतात ते बरोबर आहे, तुम्ही ते करा म्हणून. मग एक महिना लावला त्यांनी. मग त्यांना मी कुडाळला नेलं, कुडाळवरनं त्यांना आणलं, परत सोडलं, परत जेवण सगळं केलं. मग त्यांनी सही केली. त्यावेळी म्हणजे एकोणनव्वद अठ्ठ्याऐंशी सालामध्ये ती संस्था संस्थेच्या नावावर झाली, तोपर्यंत काय नव्हतं, इलिगल होतं सगळं.
कोऑपरेटिव्ह आहे ते उद्यमनगर.
तर अशा काही अनुभव आले मला ते आले. त्याच्यानंतर त्रास झाला तो झालाच. बिल्डिंग पूर्ण होईपर्यंत मला पैसे मिळाले नाही. सबंध बिल्डिंग पूर्ण झाली, मशिनरी आली, नंतर मला एकदम सगळे लमसम अमाऊंट त्याने दिली. असा तो एक त्रास झाला. त्याच्यानंतर मग असे बारीक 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 ह्याच्यात मी दिले आहेत, अनेक त्रास झाले. तर सध्या मुख्य त्रास असा आहे की ही टाकीचा एक त्रास आहे. त्याच्यात त्यांनी काय केलं की त्यांनी आम्हाला न विचारता, आमची परवानगी नसताना अत्यंत पूर्ण बेकायदेशीरपणे तिथे टाकी बांधली. आता ते काय म्हणतात की तुम्ही आम्हाला जागा देणार होता. अरे म्हटलं हे बरोबर आहे, देणार होता म्हणजे दे देणारच आहे ना, पण ती जागा कुठली आहे महत्त्वाचं आहे ना. जागा ती नाही, जागा ती सेलेबल प्लॉट आहे, ती जागा तुम्हाला कशी देऊ? तुम्हाला म्हटलं या दुसऱ्या ह्या प्लॉटमध्ये मी ओपन स्पेस ठेवून दिली असती, किंवा आता जी ओपन स्पेस आहे ती कुठलीही घ्या तुम्ही, त्या सगळ्या खाली आहेत. आणि कुठलाही बिल्डर काय करतो की ओपन स्पेस म्हणजे काय की जी वापरात येणार नाही ती जागा ओपन स्पेस म्हणून ठेवतात. हे खरं आहे, प्रॅक्टिकली असंच आहे. तर ती त्यांना त्या जागा नको आहे, त्यांना ह्या हा टॉपच जो आहे ना तो हवा आहे. तर त्याच्या त्याच्यामध्ये त्यांनी माझी सगळी प्रकरणं बिल्डिंग परमिशन सगळ्या दिलेल्या नाहीत. आणि एकच त्यांनी कारण सांगितलं की ते तुम्ही कोर्टात केस घातली आहे म्हणून आम्ही तुम्हाला देत नाही. आता तुम्ही सगळे इथे बसलेले आहेत, मला सांगा तुमच्यावर इनजस्टिस झाला तर कोर्टात केस घालणं तुमचा मूलभूत अधिकार आहे का नाही? तुम्ही केस घालू शकता ना, तू केस घालणं हा काय दोष नाही आहे.
केस घालणं हे आमचं नैसर्गिक आमचा हक्क आहे तो. तर ते त्याच्यामुळे त्यांनी अडवून झालं. सगळ्या लोकांनी सांगितलं त्यांना, पण ते ऐकत नाही. आता ठीक आहे, हळू आम्ही मग केस दाखल केले, ते त्यालाही वेळ लागतो आहे, पण नंतर कॉम्प्रोमाइजमध्ये ते आले, ते म्हणले काहीतरी द्या आम्हाला, एक गुंठा तरी द्या जागा. तर मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही एक गुंठ्यावर जर भागत असेल तर देतो, कारण त्याच्यामध्ये मी म्हटलं माझं क्लब हाऊस बांधलं आहे, त्याची किंमत आता दहा बारा लाख रुपये आहे, तर बारा लाख तुम्ही देणार आहे का, तर तुम्ही सगळी जागा घ्या, जागेची किंमत देऊ नका. तर ते त्यांना शक्य नाही त्यांच्याकडे आणि नाही ते देणार नाही. तर तो एक मुद्दा आहे मग महत्त्वाचा म्हणजे. आणि दुसरा मग इथे मला मांडावा असं वाटतो म्हणजे तुमचं पत्रकारिता हे एक असं श शस्त्र आहे की जे म मोठ्या मोठ्या ना म्हणजे इवन मिनिस्टर ऑफ इंडस्ट्रीज किंवा चीफ मिनिस्टर किंवा सगळे क कलेक्टर यांच्यापेक्षा तुमचं शस्त्र मोठं आहे. हे समाजात जातं सगळ्या आणि त्यांची जी काय असेल ना वास्तविकता ती उघड होते. त्यामुळे मी तुम्हाला इथे बोलवलं. ते सर्वात दुसरं एक महत्त्वाचा मला मुद्दा असा आहे की उद्यमनगरमध्ये एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी सालात मी पाच प्लॉट घेतले. ते पाच प्लॉट जे होते त्याच्यातले दोन प्लॉट वर्किंग करण्याला योग्य होते आणि तीन प्लॉट हे सेटबॅक लाईनच्या मागे होते, म्हणजे बिल्डिंग लाईन जी असते त्याच्या पुढे होते, म्हणजे रस्त्याला लागून होते. तर आम्हाला म्हटलं ते चालतील ना, कारण आम्ही काय तिथे बिल्डिंग बांधणार नाही, आम्ही तिथे मटेरियल टाकणार. आता विटा बिटा करायचा कारखाना होता, आम्ही तिथे स्टॉक करू. म्हणून आम्हाला त्या संस्थेनं जनरल बॉडी मिटिंगमध्ये ठराव घेऊन ते तेही प्लॉट आम्हाला दिले. ते प्लॉट विकू नये असा नियम नाही आहे. ओपन स्पॉट असले तर विकता येत नाही, पण ओपन स्पॉटसुद्धा तुम्हाला विक ट्रान्सफर करता येते, प्रोव्हायडेड तुम्ही तिथे यूज त्याचा जो आहे ना तो ओपन स्पेससारखा केला पाहिजे. म्हणजे आता मी तिथे एक जनरल बॉडीमध्ये मी चेअरमन होतो. चेअरमन असताना मी तिथे जनरल बॉडीमध्ये एक नियम केला की ओपन स्पॉस प्लॉट जे आहे ते तुम्ही त्या शेजारच्या माणसाला द्या आणि तो तिथे ते डेव्हलप करेल, तिथे त्यांना काय बांधता नाही, झाडं बिडं लावू देत, प्लॉट जो घाणेरडा राहतो, आता तुमच्याकडे राहिला का तो तिथे गवत वाढतं, सगळं घाण राहतं, तर तो त्यांना निदान तो वापरेल, उत्पन्न त्याला मिळेल आणि तुम्हाला तो र हे देईल, पैसे देईल, लीज रेंट देईल. अशा असा एक ठराव केला. आणि दुसरा ठराव तिथे असा केला की जे आता तुमचा एक प्लॉट घेतलेला आहे आणि तुम्ही सुरुवातीला काय करता की आपली आर्थिक क कमी असते तर आपण एकच प्लॉट घेतो आणि हा धंदा सुरू करतो. तर त्याच्या बाजूचा जो प्लॉट आहे तो जर समजा रिकामी आहे आणि तो जर त्याला विक्रीला गिराईक आलं तर तुम्ही त्यावेळी पहिल्यांदा याला विचारा, तुम्हाला हवा आहे का तो. तुम्हाला जर हवा असेल तर पहिलाच चान्स तुम्हाला देऊया, कारण तुम्हाला त्याच्यापेक्षा दुसरा प्लॉट घेऊन चालायचा नाही. तर तो एक दुसरा ठराव केला. पण नंतर सध्याचे जे व्यवस्थापन आहे ना ते यातला कुठलाही नियम हे धाब्यावर बसवतं आणि त्यांना ज्याला वाटतं त्याला विकतात. वास्तविक आता तुमचा प्लॉट तुम्हाला शेजारी प्लॉट जर धंदा वाढीसाठी हवा असेल, तुम्ही द पैसे देणार, तोही पैसे देणार. संस्थेचं नुकसान काय? संस्थेला फायदा तुमचा प्लॉट, तुम्हाला प्लॉट देण्याचाच आहे. तर ते आता करत नाही. तर त्यावेळी त्यांनी आत्ता काय केलं की आता मध्यंतरीच्या काळामध्ये त्यांनी रिवाईज टाऊन प्लॅनिंग केलं. ते रिवाईज टाऊन प्लॅनिंग जे केलं ते सुरुवातीला काही ठराविक प्लॉट जे आहेत ना त्याचं टाऊन प्लॅनिंग इंडस्ट्री डिपार्टमेंटनं करून यांना दिलं होतं, उ उद्यमनगर संस्थेला दिलं होतं. तर ते जे प्लॉटिंग झालेले होते त्यातले आमचे सगळे प्लॉट होते. म्हणजे मी घेतलेले प्लॉट जे ते पहिल्या इंडस्ट्री डिपार्टमेंटनं केलेल्या प्लॉटिंगपैकी त्या प्लॉटप्रमाणे त्या नकाशाप्रमाणे माझं रजिस्ट्रेशन आणि माझं सेल डीड ल सबलीज डीड झालेलं आहे. यांनी नवीन प्लॉटिंग करून त्याच्यामध्ये आमचे जे काही प्लॉट आहेत ना ते वगळले आणि त्याच्यामध्ये त्याचा पर्पज पण वगळला. आणि आता ते सांगतात की हा पर्पज असा असा आहे, त्यामुळे तुम्ही हे प्लॉट खाली करा. तर त्यात नव्वद अठ्ठ्याऐंशी सालापासून मी वापरतो आहे ते प्लॉट. एकतर दुस दु गोष्ट अशी आहे की तुम्ही पहिले जे लेआउट झालेले आणि इश्यू झालेले प्लॉट आहेत त्याला बदल करू शकत नाही. त्याला जर बदल करायचा असेल तर त्याचे कन्सेंट घ्यायला हवे. ज्या जो प्लॉट होल्डर आहे त्याला विचारायला हवं की हा बदल करू का म्हणून. त्यानं जर होय म्हटलं तर तुम्ही करू शकता, नाही तर मग ते प्लॉट त्याचे जसं त्यानं डेव्हलप केलं आहे त्याचा त्याला फायदा मिळायलाच हवा. तर त्यांनी सगळ्याला धाब्यावर बसून ते केलं. ते मी याच्या डी आय सीचे मीटिंग असतात, झूम मीटिंग, झूम त्याच्यामध्ये ठेवलं. कलेक्टरनी त्यांना सांगितलं की हे तुम्ही अनऑथराईज प्लॉटिंग केलेलं आहे, याचा सर्वे करा. सर्वे केल्यानंतर ते जर ते प्लॉट त्या सर्वे सर्वेमध्ये जर ते झाले बरोबर असेल तर आम्ही त्याला अलाव करतो म्हणून. तर त्यांनी सर्वे केला नाही. सर्वे करायला त्यांना दहा लाख रुपये खर्च आहे, कारण सगळे प्लॉटिंग म्हणजे त्याला आता हल्ली खूपच खर्च वाढला आहे, त्यामुळे ते सर्वे करत नाहीत आणि प्लॉटिंग ते त्याप्रमाणे झालेलं नाही आहे. तर ते अजूनही माझी ते सुद्धा माझी कामं अडवतात मेन म्हणजे. आता मला कसं झालं आहे की या वयामध्ये मला तो सगळं सांभाळणं अवघड आहे. तर माझ्याकडे एक म्हणजे to very very good point to note, माझ्याकडे एक पार्टी अशी आली, देशपांडे नावाचे आहेत ते, त्यांचा कारखाना याला आहे पुण्याला, आणि ते one of the eight industries supplying raw material sorry products to defence. डिफेन्सला supply करणारी ती एक आठ कंपन्यातली एक आहे. म्हणजे डायरेक्ट त्यांची ओळख मोदींच्या पण पासून सगळीकडे आहे. त्या त्यांच्या ग्रुपमध्ये ते सगळ्या जर्मनीला वगैरे जाऊन आलेले त्यांच्याबरोबर. तर त्यांनी म्हटलं त्यांना त्यांनी तो प्लॉट आवडला त्यांना, रस्त्यावर आहे आणि त्यांना गोव्याला शिपिंग बरं जवळ आहे म्हणून ते इथे ते करणार होते. ते त्यालाही यांनी नाही नकार दिला, म्हणजे परवा विकाय विकायला दिला. ते म्हणले पुढचे दोन प्लॉट तुम्ही सोडा मग आम्ही ते देतो. म्हटलं सोडणार कसे मी, लिगली माझ्या ताब्यात आहे, सोडू कसे मी? आणि त्याचं काय कॉम्पन्सेशन तुम्ही मला देणार आहे सोडलं तर? नाही सोडणार तर नाही, पण काय काय म्हणून देणार मी? त्या सगळं झाडं वाढ लावल्या.